आज सकाळी लवकर उठले, आवरलं, त्यानंतर माझं स्किन केअर मी सुरू केलं. स्किन केअर काय, साधं मॉइश्चरायझर आहे लॅक्मेचं. पिनूमुळे मी सध्या इतकी बिझी होऊन जाते की मला स्वतःची काळजी आता पूर्वीसारखी घेता येत नाही. मी विचार करते आता डेली, वीकली आणि मंथली असं स्किन केअर रुटीन आपण ठरवायला हवं. मुलं झाल्यानंतर बायका सहसा स्वतःकडे दुर्लक्ष करतात, संसारात इतकं रमून जातात की त्यांना दुसरं काही सुचतच नाही. बघा, एका छोट्याशा स्टेपने किती फरक पडतो, बरी दिसते. यानंतर पिनू साहेबांची शंभो झाली, डुबुक डुबुक डुबुक. आम्ही पान कोंबडे आहोत, लवकर पाण्याच्या बाहेर येत नाही आणि आल्यानंतर अशी फ्रेश चकचकीत दिसतो बघा, मस्त ना. त्यानंतर मशीन लावली, तोपर्यंत जेवणाची वेळ झालीच होती. जेवणात पुन्हा गोड होतं, नाईलाज असतं ते मला खावं लागलं. काय करणार मी तरी बिचारी. साहेबांचंही जेवण झालं होतं. पुन्हा आता त्यांना झोपण्याचे अथक प्रयत्न आम्ही सुरू केले. ते झोपले. संध्याकाळ झाली, आईने सांजवात लावली. तरुण गणपती बाप्पाच्या आरतीला बोलावणं आलं. याला काही चालायचं नव्हतं, म्हणून मग आता विक्रम वेताळासारखं चिपकून आम्ही आरतीला गेलो. तो अतिशय घट्ट त्यांनी मला पकडले, तुम्ही बघू शकता. शेजारच्यांनी गणपतीची आरस खूपच छान केली होती, मस्त प्रसन्न वाटत होतं. गणपती तसं बाहेर जाऊन देखाव बघावं असं वाटतं फार, पण पिनूमुळे नाही जात, कारण की गर्दीमुळे उगाच त्याला काही संसर्ग व्हायला नको याची भीती वाटते मला.
करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची कंठी.
मग आरती सुरू झाली. गणेशोत्सव सफल आणि संपन्न करणारा आपला आवडता पदार्थ मोदक. मोदकांमुळेच खरं तर गणपती उत्सवाची मजा वाढलेली आहे. आरतीवरून आल्यानंतर आईने मला थालीपीठाची भाजणी भाजायला दिली. सुरुवात गव्हापासून केली. थालीपीठ भाजणीचे आमचं एक प्रमाण आहे. जेवढा गहू घेतला तेवढ्याच सगळ्या डाळी घ्यायच्या. म्हणजे जर अर्धा किलो गहू घेतला तर अर्धा किलोमध्ये सगळ्या डाळी बसल्या पाहिजे, म्हणजे पूर्ण 1 किलो होतं सगळं मिश्रण. या डाळींमध्ये मूग, तूर, हरभरा, किटची डाळ, उडीद, पोहे, तांदूळ आणि ज्वारी. आणि या सगळ्या मिश्रणाला चव येण्यासाठी धने आणि जिरे तेही भाजून घेतले. खूप कमी लोकांना थालीपीठाची भाजणी जमते. हे मिश्रण दळून आणल्यानंतर त्याच्यामध्ये बारीक कांदा, बारीक कोथिंबीर, थोडीशी हिरवी मिरची, आलं लसूण पेस्ट आणि तीळ टाकून ते मळायचं. त्याच्यामध्ये थोडंसं गरम तेलाचं मोहनही टाकायचं.
म्हणजे जे थालीपीठ आहे ते खमंग आणि खुसखुशीत होतं. त्यासोबत तुम्ही घरचं दही, शेंगदाण्याची चटणी किंवा बटरही घेऊ शकता. जे डायबेटिक आहेत त्यांच्यासाठी तर हे वरदान आहे. पोटभरीचं होतं, वेळ भूक लागत नाही आणि वर हाय प्रोटीन. आयत्या वेळी काहीतरी वेगळं खाण्यापेक्षा घरी जरी भाजणीचं पीठ असलं तर अगदी 10 मिनिटांमध्ये आपल्याला थालीपीठं करता येतात. सध्या ट्रेंडमध्ये हाय प्रोटीन डाएट आहे. हे प्रोटीन मिळवण्यासाठी आपण वेगवेगळ्या पदार्थांचा शोध घेत असतो, पण आपल्याकडे परंपरेने जे पदार्थ आलेले आहेत त्याचा आपल्याला विसर पडला आहे. ही सगळी भाजणी तयार झाल्यानंतर एखाद्या चांगल्या बेडशीटवर ती तुम्ही थंड होण्यासाठी ठेवू शकता. थंड झाल्यानंतरच दळून आणायचं आहे. अशा प्रकारे आज मी थालीपीठाची भाजणी केली आणि आजचा दिवस मार्गी लावला. अशा छान छान गोष्टी बघण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला फॉलो करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमची आटपाट नगराची राणी.